नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरचे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर आपला हा नवीन लॉन्च झालेला बारा एच पी आहे बॅक रोटरमध्ये, बा बारा एच पी आणि हा नऊ एच पी आहे, हा पण बॅक रोटरमध्ये. पण जे शेतकरी कंटिन्यू शेतात वापर करतात अ, किंवा रो भाड्याने चालवतात त्यांच्यासाठी हा बेस्ट आहे, कारण थोडी पॉवर जास्त भेटते आणि हा घरगुतीसाठी नऊ एच पी बेस्ट आहे. तर अ, दोन्हीची आज म्हणजे क- म्हणजे सांगतो थोडीफार माहिती. तर ह्याच्यामध्ये बॅक रोटरमध्ये दोन्ही रिव्हर्स फॉरवर्ड, फक्त ताकदीचा फरक आहे आणि गिअर सिस्टम थोडी चेंज आहे. ह्याला कसं डायरेक्ट गिअर बॉक्समधून दांडा दिलेला आहे खाली आणि ह्याला वर गिअर सिस्टम दिलेली आहे. हा पण नऊ एच पीचा आहे आणि हा बारा एच पीचा, दोन्ही बॅक रोटरमध्ये आहे. आणि अं, ह्याच्यामध्ये तुम्ही वखरणी, डवरणी आणि उसाला भरणी असेल, तुतीला भरणी असेल, केळीला भरणी असेल, चांगल्या प्रकारे करू शकता. परत ह्याला तुम्ही अं, साधारणतः एक टनापर्यंत ट्रॉली बसू शकता तुमच्या शेतातून माल वाहण्यासाठी, किंवा शेतातल्या शेतात मातीतल्या मातीत अं, एक अर्धा टनापर्यंत तुमचा लोड ओढू शकता दोन्ही मशनी, कारण ग्रीप भेटत नाही. अशा चांगल्या ड- डांबरी रोडला किंवा सिमेंटच्या रोडला एक टनापर्यंत आणू शकतं, मातीत जा- जास्त ग्रीप भेटत नाही. तर हे दोन्ही पॉवर विडर घेण्यासाठी संपर्क करा आणि मजबूत पॉवर विडर घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा व तुम्हाला पाहिजे ते डेमो मागू शकता आणि माहिती विचारू शकता. अधिक माहितीसाठी तुमचं पीक कोणतं आहे काय, किंवा कोणत्या पिकाला कोणता घ्यायला पाहिजे. अ, तर ह्या अचूक माहितीसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.